नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण काय करतो आहे तर तुम्हाला फोटो बघून लक्षात आलंच असेल, तर आपण करतो आहे कारल्याची भाजी. हो, कारल्याची भाजी खरं तर बऱ्याच जणांची नावडतीच असते, पण या पद्धतीने जर तुम्ही कराल तर ती तुमची आवडती होईल या याही मी खात्रीने सांगू शकते. कारण माझीही ही नावडतीच भाजी होती, पण ती आता आवडतीच्या पंक्तीत जाऊन बसलेली आहे. कारण ही आपण मस्त आंबट गोड चवीची आणि चमचमीत आणि अजिबात कडू न लागणारी अशी ही मस्त भाजी करतो आहे सोप्या पद्धतीने. तर बघूयात आपण कशी करायची आहे ती. खूप साधी सोपी पद्धत आहे आणि मला माहिती आहे की तुमची जरी नावडती असली तरी या पद्धतीने करून बघा असं मी सांगेन. तर हे कारले आहे साधारण दीड पाव इतके आहेत, त्याला मी चिरून घेतले आहे. चिरून कसंही घ्या तुमच्या तुम्हाला जसं वाटतं तसं. आणि याला काय करायचं आहे, याचा कडूपणा कमी होण्यासाठी तर आपण याला दोन चमचे मीठ आणि अर्धा लिंबू पिळून त्याला लावून ठेवायचं आहे आणि साधारण एक तास त्याला दडपून ठेवायचं आहे. झाकण ठेवून एका भांड्यामध्ये ठेवून द्यायचं एक तासासाठी. नंतर त्याला पिळून घ्यायचं आहे, कारण त्याला असा रस सुटतो आणि तो पिळून घ्यायचा आहे आणि तो बाजूला काढून आपले हे कारले घ्यायचे आहे. यामुळे काय होतं की कारल्याचा कडूपणा कमी होतो. कारले खरं तर खूप पौष्टिक असतात, पण तरीही ते कडू असल्यामुळे नावडते होतात. तर आजची ही भाजी अशीच आहे की ते पौष्टिक आपल्या का पोटात जावं ही भाजी आणि त्याचा कडूपणा इतका लागू नये आणि सगळ्यांनी खावी ती भाजी घरातल्या, म्हणून ही अशी पद्धत. तर हे असं आपण पाणी काढून घेतलं आहे म्हणजे याचा कडूपणा कमी होतो. आता काय करायचं, तर अशा या कडू भाजीला आपल्याला आवडती करायची आहे म्हणून छान छान खम खम खमंग अशी चमचमीत फोडणी देऊया. दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे, जिरं मोहरी अर्धा चमचा घालायचा आहे, हिंग घालायचं आहे चवीपुरतं, दोन मिरच्या घातल्या मी बारीक एकदम चिरून आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घातल्या. अशी आपण ही छान फोडणी द्यायची आहे. याला लसूण मिरची असं घातल्यामुळे एकदम मस्त खमंगपणा येतो. एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो याच्यात घालायचा आहे. कांद्याचा गोडूसपणा, छान क्रंचीपणा असा मस्त मिक्स होतो या भाजीमध्ये. तर छानपैकी परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला घालायचे आहे अर्धा टीस्पून इतकी हळद, अर्धा टीस्पून इतकं धणेपूड. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहे कांदा लसूण मसाला, हा पण आपण अर्धा टीस्पून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही अजून घालत असाल तर एक टीस्पून पण चालेल. आणि मी इथे थोडासा अर्धा टीस्पून इतकं घेतलं आहे काश्मीरी लाल तिखट. कांदा लसूण मसाल्याने ही चमचमीत होणार आहे. आणि याच्यात मी आता घालते अर्धा टीस्पून इतकं गोडा मसाला. कांदा लसूण मसाल्यामुळे चमचमीत होईलच, मिरची पण आपण घातलेलीच आहे, त्याच्यामुळे मी साधं तिखट घातलेलं नाही आहे. तुम्हाला वाटत असेल तर ते पण तुम्ही ॲड करू शकता. या सगळ्या मसाल्यांमुळे आणि कांदा लसूण मसाल्याच्या वेगळ्या स्वादामुळे ही भाजी आणखी चमचमीत लागते आणि तिचा कडूपणा, उग्रपणा, तो कडूपणा जो आहे तो कमी व्हायला मदत होते आणि छान खमंगपणा येतो या भाजीला एक प्रकारचा. तर या पद्धतीने आणि असा एक वेगळा मसाला टाकला की भाजी कशी वेगळी होऊ शकते हे तुम्हाला नक्की जाणवेल या भाजीमध्ये. तर नक्की या पद्धतीने करून बघा. आता आपण याच्यामध्ये आपले जे कारलेले आहे कारले आहेत जे आपण व्यवस्थित छान पिळून मिठाचं पाणी त्याचं एक्स्ट्रावालं जे आहे ते काढून टाकलेलं आहे, ते आता आपण याच्यामध्ये घालूया.
ती पद्धत नक्की करायची आहे आणि त्याच्यामुळे खरोखर कारल्याचा जो जास्तीचा कडूपणा आहे तो कमी होतो. कारल्याच आहे ते शेवटी कडू लागणारच आहे, पण या भाजीमध्ये ते खूप कमी प्रमाण होऊन जातं त्याचं कडवं लागण्याचं आणि खूप मस्त लागते. म्हणजे लहानांपासून मोठे पण आवडीने ही भाजी खातील, घरातले सगळे ही भाजी आवडीने खातील असं मी सांगू शकते तुम्हाला. तर ही भाजी नक्की तुम्ही ह्या पद्धतीने कराच आणि मीठ लिंबू लावायला विसरू नका. आता ह्या भाजीला आपण ना थोडा आंबटपणा पण देऊया. तर हे थोडंसं चिंचेचं बुटूक घालते मी आणि वन थर्ड कप इतकं मी किंवा थोडंसं कमी त्याच्यापेक्षा वन थर्ड कपपेक्षा दाण्याचं कूट घालते भरडवाला, आणि आपण चिंच घातल्यामुळे थोडंसं चवीला गूळ पण घालूया. तर अशी ही आंबट गोड अशी मस्तपैकी भाजी, खमंग चमचमीत भाजी खूपच छान लागते. आता आपण ह्याच्यामध्ये काय करणार आहे तर थोडंसं किंचित त्याला वाफ देऊया आपण आणि मीठ ह्याच्यामध्ये कमी घालायचं आहे, कारण आपण मीठ लावून ठेवलेलं होतं ना आधी, त्यामुळे. तर मग चव घेऊन मी आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते आहे. तर तुम्हाला वाटलं तर आणखीमध्ये तुम्ही बघा चव कशी वाटते तुम्हाला आणि तुमच्या आवडीप्रमाणे मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे बघा किती सुंदर दिसते, सगळे मसाले व्यवस्थित एकजीव झालेले आहे छान मस्तपैकी. हिला आपण थोडीशी वाफ देऊया आणि हिला आपल्याला रस्सा करायचा आहे, त्यामुळे आपण याच्यामध्ये थोडंसं किंचित पाणी पण घालूया. तर हे बघा थोडी वाफ दिली आहे, छान शिजले आहे, तेलाचा छान तवंग सुटला आहे, छान घट्टसर मस्त झालेली आहे. आता आपण याच्यात कोथिंबीर घालूया, थोडंसं पाणी पण घालूया आणि छानपैकी मला वाटतं की थोडं मीठ कमी आहे, त्यामुळे मी याच्यात किंचित अजून मीठ घालणार आहे. तर अशी खमंग चमचमीत कडू न लागणारी भाजी तुम्ही अवश्य करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि मग केल्यावर मला नक्की कळवा तुम्हाला कशी वाटते, आवडली आहे का, आणि रिप्लाय द्यायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब अजूनही तुम्ही केलेलं नसेल तर प्लीज करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत अशा रेसिपी शेअर करा. आपण पुढच्या भागात अशाच खमंग रेसिपीसह भेटूच या. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.